ठाणे शहरात मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी होत आहे. या वाहतूक कोंडीवरती उपाययोजना म्हणून वाहतूक विभागाच्या वतीने वेगवेगळ्या तंत्रज्ञानाचा वापर करून नवनवीन शक्कल ही लढवली जाते. त्यामध्ये सर्वसामान्य नागरिक हाच भरडला जातोय. दंडाची रक्कम ही सर्वसामान्य नागरिकांवरतीच थोपटली जाते. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांचे महिन्याचे बजेट हे कोलमडून जात आहे. याच पार्श्वभूमीवरती मनसेचे ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव यांनी आज पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेअंतर्गत त्यांनी संपूर्ण ठाणे शहरातील वाहतूक कोंडीबाबतच्या बकाल चित्राबाबतची आपली भूमिका स्पष्ट केली. त्यामुळे ही वाहतूक कोंडी, त्याचबरोबर वाहतूक विभागाचा मनमानी कारभार जर कुठे थांबवायचा असेल तर याकरिता येत्या वीस सप्टेंबर रोजी जन आक्रोश मोर्चाचं आयोजन जे आहे ते त्यांनी केलेलं आहे. ठाणे महानगरपालिका मुख्यालयापासून तीनहात नाका परिसरापर्यंत हा जन आक्रोश मोर्चा नेण्यात येणार आहे. यामध्ये संबंधित स्थानिक नागरिकांना, त्याचबरोबर वाहतूक विभागाच्या समस्या भेडसावणाऱ्या नागरिकांना, तसेच टोईंगला विरोध करणाऱ्या नागरिकांना, समाजसेवक, समस्त ठाणेकरांना या आंदोलनामध्ये सहभागी होण्याचं आवाहन मनसे पालघर जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव यांच्या वतीने करण्यात आलेलं आहे.
कोपरीच्या सॅटिस जो माननीय उपमुख्यमंत्री साहेब यांच्या विधानसभेतला सॅटिस आज साडेतीन चार वर्ष झाले चालू आहे. परवाच्या दिवशी तिथलीही लोक कंटाळले, ती माझ्याकडे आली होती की अरे हा पूर्ण कधी होणार, म्हणजे अठरा महिन्याचा पिरियड होता, आज साडेतीन चार वर्ष झाली तो पूर्ण होत नाहीये. M M R D, M S R D सगळे ठाण्यात आहेत, पण फक्त टेंडर मधले पैसे खाण्यासाठी, बाकी कशासाठी. सगळं होईल पण आपण वरती गेल्यावर पुढच्या पिढीसाठी, आपल्यासाठी काय नाही यातलं. ते दुपारी बारा बोलले असतील, कारण आत्ता घोडबंद, आत्ता जर तुम्ही ज्युपिटर हॉस्पिटलच्या ब्रिजच्या खाली गेलात तर तिथे चार लेनचे ट्रॅफिक हेवी ट्रक लागलेले आहेत. आणि आत्ताच म्हणजे आम्ही आत्ताची गोष्ट करतोय, काही वेळापूर्वी पाच दहा दहा पंधरा मिनिटापूर्वीची गोष्ट आहे की आत्ता देखील तिथे हेवी ट्रक उभे आहेत. सो जर माननीय उपमुख्यमंत्र्यांचा जर तुम्ही आदेश पाळणार नसाल तर आदेश पाळणार कोणाचा? मग हे सरकार प्रशासन चालवते की राजकीय नेते चालवत आहेत हेच कळत नाहीये. याच्या आधी देखील अशाच प्रकारचे आदेश परिवहन मंत्र्यांनी दिले होते की डिसेंबर पर्यंत ठाण्यामध्ये हेवी ट्रकला बंदी. दुसऱ्या दिवशी देखील हेवी ट्रक चालू होते. काल माननीय उपमुख्यमंत्र्यांनी हा आदेश दिलेला आहे, त्याच्यानंतर पण ते चालू आहे. मला कळत नाहीये की नक्की सरकार प्रशासन चालवत आहे, अधिकारी चालवत आहेत की राजकीय नेते चालवत आहेत. हो मग मला मी तेच सांगतो, आज कारवाई करा, कारण आज चालू आहे. आता मी त्या पाहिलं तर त्याचे फुटेज आणि फोटो देतो तुम्हाला. आदेशच पाळला जात नाहीये ना, मग आज सकाळचा आहे, याच्यात एक दोन अधिकारी सस्पेंड झाले पाहिजेत, बघूया होतात का. परत सांगतो की माननीय उपमुख्यमंत्री साहेबांचा आदेश आम्ही महाराष्ट्र सैनिक पाळू. बाराच्या आधी जर ट्रक रस्त्यात दिसले ठाण्याच्या तर ते आम्ही याच्या पुढे फोडून टाकू. मी तुम्हाला सांगतो, जर मी मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, उपमुख्यमंत्री साहेबांचा आदेश जर प्रशासनाने पाळला नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना पाळेल. हे सगळे ट्रक रस्त्यात आम्हाला जर बाराच्या आधी ठाण्यात दिसले तर ते आम्ही फोडून टाकू.